आपण हिप्परगा येथील प्रगतशील शेतकरी, जसे एक उद्योगधंद्याची शेतीला जोड पाहिजे, कारण त्याशिवाय शेतकऱ्याला पर्याय नाही. आणि आपल्या गावामध्ये हिप्परगा येथे या शेतीच्या सोबतच एक जोडधंदा म्हणून रेशीम उत्पादन करण्यासाठी त्यांनी स्वतःचे शेड उभा करून रेशीम उत्पादन घेत आहेत. माधवराव तेलंग कुठल्या शासका शासनाचं विना अनुदानाचं त्यांनी स्वतःच्या पैशाने सगळं तयार केलेलं आहे. हे त्यांचा हा शेड आहे आणि त्यांनी तयार केलेला आहे. आणि आपण हे बघत आहात इकडे त्यांनी तुतीचे जे लागणार रेशीम रेशीम रेशमाच्या जे अळीला जे खाद्य लागतं ते तुतीची पाने महत्त्वाची म्हणजे हे त्यांनी तुती लावलेली आहे. हे तुती पूर्ण संपूर्ण या ठिकाणी एकरभर एक एकरमध्ये त्यांनी तुतीची पाने लावलेली आहे. आणि आपल्या शेतामध्ये त्यांनी हे छानपैकी असं एक शेड तयार करून रेशीम उत्पादन घेण्यासाठी त्यांची ही तयारी आणि त्यांच्यात त्याला त्यांना यश पण आलेलं आहे. चला आपण आपण आता त्या ठिकाणी त्यांची मुलाखत घेऊया, तुम्हाला त्या ठिकाणी दाखवणार पण आहे. हे रेशीम आहे, कोश कीटक. अशा पद्धतीचं हे रेशीम तयार होतं. हे निघालेलं तयार झालेलं रेशीम आपण आता या ठिकाणी माधवराव तेलंग यांची भेट घेऊ आणि त्यांनी तयार केला आहे छानपैकी असा एकदम सुंदर असा रेशीम रेशीमाचं स्टेज आहे, ते बघू शकता. रेशीम जी आळी आहे आता कोश कीटक तयार करण्यासाठी एकदम रेडी आहे. आता हे तुतीची पाने आहेत, हे बघा आळी पूर्ण संपूर्ण असं स्टेज आहे. त्या स्टेजवरती हे तुतीची पाणी टाकून आता हे कोश कीटक आता कोश तयार करण्यासाठी रेडी आहे. तर आपण या इकडं पण आहे संपूर्ण स्टेज सेड अशा प्रकारचा मारलेला आहे. आणि यशस्वीरित्या हे कुठलं शासका शासनाचं विना अनुदानाचं, केंद्र शासन नाही, महाराष्ट्र सरकार नाही, कुठलंही विना अनुदानाचं त्यांनी स्वतःच्या पैशाने उभा केलेलं पूर्ण स्टेज आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांना बऱ्याच खूप चांगल्या पैकी फायदा झालेला आहे.
आता आपण त्यांची मुलाखत मुलाखत घेऊया. राम राम.
राम.
अ, हे क किती वर्षापासून चालू केलं तुम्ही?
दोन हजार अठरापासून.
दोन हजार पण. आता किती उत्पादन घेतलं मग?
आता दरवर्षी एक लाखाचं माझं सरासरी होते.
एक लाखाचं.
हां, म्हणजे मी एका वर्षाला पाच क्रॉप घेतो.
हं. पाच क्रॉप घेता. हं.
हां, एका वर्षामध्ये पाच क्रॉप, कधी पा पाणी जर कमी असेल तर चार क्रॉप.
अच्छा.
हां, वीस ते पंचवीस हजार रुपये एका क्रॉप माझं मला निघतात.
हं, हं. हां हां. आता हे म किती महिन्याला याचं उत्पादन येतं?
आणि आता हे कमीत कमी अं, दीड महिना, म्हणजे आज आपण आता हे सगळं आता रेशीमचा बाग आता माझा आज स्टॉप झाला, आता इथून आता कोशाला लागला, आता महिन्यापर्यंत पाला येतो.
हं. हं, हं. हं, हं. अच्छा.
हां, म्हणजे पाच फूट चार फूट आपल्या मेहनतीसारखं येतो.
ओके. हं.
मग त्याच्यानंतर दीड महिन्याच्या नंतर आपल्याला कमीत कमी बावीस ते तेवीस दिवस अं, आळीचं संगोपन करावं लागतं.
हं, हं, हं. बरं. हं.
हां, मग त्याच्यानंतर बावीस तेवीस दिवसानंतर तीन ते चार दिवसामध्ये कोस तयार होते.
अच्छा.
हां, एकूण अडीच महिन्यामध्ये एक क्रॉप तयार होतो समजा आपला.
हां, हां. अच्छा. हां, हां.
हां, आता वर्षाचे असे क्रॉप.
क्रॉप आहे.
हां
तर आता हे तुम्ही अ, दर तीन महिन्याला विकता का कोश तयार झाला किती महिन्याला कोश अ, त-
हां, तो कोष तयार झाला की तीन दिवसामध्ये आम्ही नेता. मग आतापर्यंत मी दोन तीन वर्ष बेंगलोरला नेलो.
हां. अच्छा.
हां, आता आपल्याजवळ इथं पूर्णा मार्केट झाल्यामुळं आता पूर्णा मार्केटला नेतो.
हां, हां. आता काय दर चालू आहे सध्याला?
आता चारशे साडेचारशे चालू आहे, चारशे पंधरा आता आपल्या ए बी सी असं ग्रेडवर.
हं, कॅट कॅटेगरीनुसार.
हां, तर आतापर्यंत सव्वा तीनशे चारशे सव्वा तीनशे चारशे रुपये किलो माझा माल गेला.
हं. बरं.
हं.
आता ह्यासाठी तुम्हाला कुठलं अ, शासनाचं गव्हर्नमेंटचं अनुदान वगैरे मिळालं का आजपर्यंत?
हां, आतापर्यंत मला पहिलं एक म्हणजे काल परवा मार्चमध्ये सत्तावीस अठ्ठावीस मार्चला अं, मला साडे सदतीस हजार रुपये लागवडीचा खर्च म्हणून भेटला शासनाकडून.
हां. हं. हं. हां, शासनाकडून दिला.
हां,
अच्छा, ओके. मग अ, त्याच्यानंतर कुठली अ, दुसरी मदत कुठली नाही भेटली?
नाही नाही, कुठलीच नाही आज कोणते मला कोणते कर्मचारी म्हणजे आज या स्टॉपला आले नाही.
बरं. हे स्वतः आता हे सगळं
मी भर भरपूर विनंती केला.
हं.
आपल्या तालुक्याला एक हनवते सर म्हणून आहेत, त्यांना सुद्धा मी बरेच वेळेस रिक्वेस्ट केला, पण त्यांनी माझ्या शेडला आतापर्यंत आले नाही.
हं, हं. हां, हां. कृषी अधिकारी कुठले आले नाहीत?
कुठलेच कर्मचारी अधिकारी नाहीत, कोणी आले नाहीत.
हं.
मी अं, लातूर जिल्ह्यामध्ये उदगीर तालुक्यामध्ये वाढोणा ह्या गावी तिथल्या सगळ्याचा संपर्क घेऊन त्यांच्या ग्रुपची सगळी माहिती घेऊन मी हे व्यवसाय चालू केला.
हं. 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 बरं. आणि तुम्हाला ही संकल्पना कशी मिळाली? मुळामध्ये कसं निर्माण झाली मनात?
हां, म्हणजे तेच मी अं, उदगीर तालुक्यामध्ये वाढोणा खुर्द म्हणून तिथं कामाला होतो.
हं. हं. ओके.
ते तिथे बरेच लोक ह्या अं, मा- हे करतात शेतकरी, मग त्यांचं बघून मी हे उद्योग चालू केला.
हं. हं. ओके. म्हणजे आता तुम्हाला याच्यामध्ये चांगल्या प्रकारे फायदा मिळत आहे असं दिसतंय.
हां हां, मला ह्याला काही फवारणीचं नाही, कुठलं काही ह्याला खर्च नाही.
म्हणजे
एक बार लागवड केल्यानंतर दहा पंधरा वर्ष ह्याला लागवड करायची गरज नाही.
हं. बरं.
हां
ह्याच्यामध्ये अ, क कमीत कमी आता दुसऱ्या एखाद्या शेतकऱ्याला जर जोडधंदा म्हणून तुमच्यासारखं जर अ, धंदा करायचा असेल, असं शेड उभा करून किंवा अ, आपल्याला रेशीम उत्पादन घ्यायचं असेल, तर त्यांना किती साधारण किती खर्च येईल टोटल?
हां, अं, सुरुवातीला शेड बांधणे हेच महत्त्वाचं आहे.
हं, हं.
अं, म्हणजे स्वतःच्या खर्चानं करावंच लागतंय.
बरं.
जर समजा आपण पाच सात शेतकरी जर मिळून जर हे काम केलं तर शासनाचं त्याला काही दोन लाख नव्वद हजार असं काहीतरी.
हं. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला दोन लाखाचं अनुदान सरकारकडून मिळणार.
हां हां दोन लाख नव्वद हजार.
दोन लाख नव्वद हजार म्हणजे जवळपास तीन लाखाचं प्रत्येक शेतकऱ्याला दरवर्षी मिळणार.
हां, दरवर्षी द म्हणजे तर दरवर्षी नाही, तीन वर्षामध्ये मिळणार.
बरं, दर तीन वर्षाला तीन लाख रुपये मिळणार रेशीमला.
हां हां
ओके. मग आता सर समजा तुमच्यासारखा जर कोणी आता एखादी म्हणला शेतकरी चला आपल्याला पण करायचं आहे, पण त्यांच्या त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल की त्यांना किती खर्च लागेल?
हां. सुरुवातीला लागवड करण्यासाठी आता बेणे आणणे म्हणजे माझं एकदम विवन जातीचं बेन आहे आणि ओरिजिनल क्वालिटी आहे.
हं, हं. हं, हं.
आता दर आता समजा आपण पाला जर ज्यावेळेस आपण आला, आता जे एक एकरला कमीत कमी चार हजार रुपये खर्च येतो.
हं, हं. हं.
म्हणजे हां, आळ्या त्याचं संगोपनासाठी औषधं काही जर आणायचं असेल तर चार हजार रुपये खर्च येतो आणि कमीत कमी तीस हजार, पस्तीस हजार, चाळीस हजार रुपये उत्पन्न.
बरं, चार हजार रुपये. हं, हं. हं, हं. बरं. हं. तुतीची आता जे पान लावलेले आहे तुम्ही किती एकरमध्ये लावलेले आहे?
एक एक ते सव्वा एकर आहे.
सव्वा एकरमध्ये लावलेले आहे. हां. आणि पाण्याचं कसं आहे नियोजन, किती पाणी द्यावं लागतं त्याला?
हा, उन्हाळ्यामध्ये कमीत कमी एका झाडाला दोन दिवसाला दोन लिटर तरी पाणी पाहिजे, म्हणजे जगविण्यासाठी.
बरं, जगवण्यासाठी.
हां, उन्हाळ्यामध्ये क्रॉप आता जर पाणी जास्त असेल तर उन्हाळ्यामध्ये शेडची जर व्यवस्था बरोबर असेल तर उन्हाळ्यामध्ये सुद्धा क्रॉप घेऊ शकतात.
हं. बरं, आता मला राऊंड फिगर तुम्ही सांगू शकता का की दुसऱ्या एखाद्या शेतकऱ्याला जर करायचं म्हटलं, तुमच्यासारखं एक छानपैकी तुम्ही तयार केलं आहे आणि तुमचं खरंच कौतुक वाटतं आणि हिप्परगा ग्रामामध्ये मुखेड तालुक्यामध्ये तुम्ही हे खूप चांगलं काम केलेलं आहे की शेतीसोबत शेतकऱ्याला एक जोडधंदा म्हणून तुम्ही रेशीम उत्पादन घेण्याचं एक खूप छान काम केलेलं आहे की वेळोवेळी सरकार, राज्य सरकार, केंद्र सरकार शेतकऱ्यासाठी बऱ्याच काही गोष्टी उद्योगधंद्याच्या शेतकऱ्याला प्रोत्साहन करत असतं, पण बरेच शेतकऱ्याला ज्ञान नसल्यामुळं किंवा त्यांची त्याच्यामध्ये माहिती नसल्या पुरेपूर ते करण्याचं कोणी धाडस करत नाही. तरी तुम्ही त्याची माहिती घेऊन तुम्ही हे धाडस केले त्याच्याबद्दल तुमचं मी अभिनंदन करतो.
हां,
आणि राहिला प्रश्न तर साधारणतः एका शेतकऱ्याला पूर्ण उभारणी, आता तुम्ही जसं स्टेज तयार केले हे सगळं टोटली, या स्टेज तयार करण्यासाठी साधारण किती खर्च येतो?
जवळपास तीन लाख रुपये खर्च येतो. म्हणजे मजबूत शेड जर करायचा असेल चांगला तर तीन लाख रुपये जवळपास खर्च येतो.
हं, हं. हां, ते शेडचा तीन लाख आणि टोटल आळ्या बिळ्या किती आता ते कसं?
म्हणजे आता प्रति दर दोन अडीच महिन्याला चार हजाराच्या आळ्या जर घेतलो आपण तर चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये त्याचं उत्पन्न होतं.
हं. हं. हां, अच्छा, ओके.
हां
म्हणजे ह्याच्यामध्ये डबलच फायदा आहे म्हणा.
हां, डबल डबल नाही, लय लय आहे फायदा.
खूप फायदा आहे त्याच्यामध्ये.
हां, खूप
हां, म्हणजे शेतकऱ्यासाठी ही एक जोडधंद्यासाठी.
नंबर एक सगळं स हां, ह्याला काही फवारणीची गरज नाही, कुठलं काही ह्याला मेंटेनन्स, फक्त शेडमधलं वातावरण आणि त्याला टाईमला पाला देणे.
हं. हं. बरं, आता तुम्ही शेतकरी बांधवासाठी तुम्ही काय सल्ला द्याल ना, तुम्ही त्यांना काय?
हां, जर समजा आपल्या गावातील जर कोणी करायला शेतकरी तयार असतील तर माझ्याकडे आत्ता बेणं उपलब्ध आहे, मी फ्री देतो आपल्या गावातल्या माणसासाठी.
हं. हां, आपल्या गावासाठी तुम्ही फ्री देणार बियाणं त्याचं.
हां, फ्री, हां फ्री देणार.
हां.
अजून इथले जवळ कोणी असतील तर त्यांनासुद्धा मी बेणं फ्री देण्या देण्यासाठी तयार आहे.
हं. बरं बरं, म्हणजे तुम्ही बाकीच्याला पण प्रोत्साहन करणार आहात.
हां हां हां.
हं, बरं बरं, म्हणजे तुम्ही आता आता सध्या आता हे कुठल्या मार्केटला विकताय तुम्ही, बेंगलोरला का कुठं?
नाही नाही, आता आपलं जवळ इथं पुण्याला मार्केट झालं आहे आणि जवळ आहे आणि शासनाचं मार्केट असल्यामुळं आपलं हां गव्हर्नमेंटचं मार्केट आहे, आपल्याला सबसिडी भेटते त्याच्यामध्ये, सगळ्या काही सुविधा तिथं आहेत आणि आम्ही तिथंच नेतो आता सध्या.
हं. बरं, गव्हर्मेंटचं आहे. हं. बरं. बरं. बरं बरं, आता पाण्याचं नियोजन काय केलेलं आहे? विहीर आहे का बोर आहे तुमच्याकडं?
हां, दोन बोर आहेत, पण एक बोर फेल गेलेला आहे, एक बोर आहे आणि विहीर आहे.
हां. हां. बरं.
हां, आम्ही ठिबक करून टाकलं सगळ्या झाडाला, पाण्याचं काही टेन्शन नाही.
बरं बरं, ठिबक सिंचनच्या माध्यमातून पाणी देत आहे.
हां हां.
ओके.
हां, टोटल आता हे किती ह्याच्यामध्ये तुम्ही शेड आता किती ह्याच्यामध्ये बांधला? जवळ आता हे बघा, बावीस बाय साठच्या ह्याच्यामध्ये हा पूर्ण स्टेज त्यांनी तयार केला आहे.
बावीस बाय साठचं शेड आता माझं तयार आहे.
आणि हे गाद्या जे की आळ्यांसाठी स्टेज तयार केलेला, म्हणजे हे पूर्ण अशा पद्धतीचा त्यांचा स्टेज आहे. तुम्हाला दाखवतो, हे बघा, एक सुंदर प्रकारे त्यांनी एक संकल्पना तयार करून असा स्टेज तयार केला आहे. हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारचे स्टेज आहेत, जसे की आपण पलंग म्हणतो त्यानुसार. हे बघा, आता लगेच आता हे आळ्या आहेत. आता कोश कीटक जे आहेत ते कोश करण्यासाठी आता हे रेडी आहेत. तुतीचे पाने ते टाकलेले आहेत आणि त्याच्यावरती ते
आज संध्याकाळपर्यंत कोश कोशाला लागतात आता हे.
हं. आता ह्याच्यावर हे कोश कीटक जे आहेत, आता तुम्ही ह्याच्यावरती काय टाकणार आहात?
हां. चंद्रिका चंद्रिका म्हणून एक फायबर जाळे असतात, ते जाळे ह्याच्यावर टाकून दिलं.
हं.
आज संध्याकाळी आम्हाला टाकावंच लागतात ह्याच्यावर.
हं, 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 हं.
हां हां
ह्याच्यावरती जाळ्या टाकणार, मग त्याच्यावरती आळ्या चढून मग ते तयार करणार, कोश कोश तयार करणार.
हां हां वर चढून ते कोश तयार करणार.
ओके, खूप खूप धन्यवाद तुमचं. आणि हे शेतकऱ्याला पण तुम्ही प्रोत्साहित करणार आहात, तुम्ही हेल्प करणार आहात, हिप्परग्याच्या शेतकऱ्याला तुम्ही मदत करणार आहात, तर तुमचे मनापासून मी आभारी मानतो. आणि नाही का, हे सगळ्या गोष्टी केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
राम राम.